कसला पसारा असा मांडलाय.
सारखं सारखं धुणं भांडे धुणं भांडे धुवून धुवून मला आलाय होतं, म्हणून मला खेळू वाटायला लागले.
अयो,
बाहेर पण आता अंधार पडलाय कामावरून वरून, म्हणून मी खेळायला लागले ग.
तू काय छोटी आहेस व्हय?
गोट्यानं खेळ, गोट्यानं खेळ
नको बाबा, त्याला खळखळाट होतय.
खेळते की गोट्यानं
ए बंद कर, थांब थांब, चुप. त्या गोट्यानं खेळू नका अजिबात.
ठेवते मग राहू दे. ही खाऊ मग
नको, खा.
खाते की मला लय आवडते. इथे ठेवते हा.
हा,
हे ना खेळू.
ह्यानं खेळाय. फुल कुठं आहे?
फुल कुठे आहे?
फुल हरवलं.
काय अगं मीच खेळताना बरं मला खेळायचं होतं. सासू पण खेळून देत नाही, नवरा पण खेळून देत नाही, तू पण मला खेळून देत नाही. असं कुठे असतंय? हा जावया ही घालून बघू कसलं दिसतंय.
नको, मोठं करशील.
हा घालते की कशी दिसते मी?
लय बेकार. वरती करायचं असतंय ते, ते वरती करायचं असतंय ग.
ग किती कशी ग गोड गोड दिसते की ग ते. असं असतंय उलट घालायचं बी असं.
हा
हा आता कसं दिसतंय मला? गोड दिसते.
हा, गोड दिसतंय.
हा अशी मला अशी देत जा की मला अशी पटवून घ्यायचं की मला बारकीपणी मिळणार नाही माहितीये का, म्हणून मी आता वयस वेळेस तुझं घालून बघते कशी दिसते मी.
हम्म.
हा घालू. हा आता हे ठेवते हा, तुझं मोठं होईल हा. आता ही घेऊ, ही कसं खेळते
ते गोल गोल फिरवायचं.
असं का?
अगं बया, फोडलंस का?
आता हे मोडलं, आता सगळं बसवायचं,
आता लय बसवतात.
आता कसं बसवू?
आता दे मला नवीन आणून पन्नास रुपयाच.
नाही बाई माझ्याकडे पैसे नाही ती,
अग सगळंच मोडत्यास आता. बघ, द्या तुम्हाला पन्नास रुपये.
आता काय करू मग? नाही बाई मी पन्नास रुपये देणार. घे की ग, बसवू की तुला येते नाही.
नाही येत.
बसू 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 धर येत तुझी धर धर.
घ्यायलाच कोणी सांगितलं होतं तुला?
ही घेऊ बाहुली.
नको, तुटल्या ती आधी चक्कर.
अगं ही माझ्या संग बोलेल की अगं तू शाळेला गेली की मला करमत नाही माहितीये का?
बर घे.
हा अशी अशी जी हिनी घालती, हा हिला लिपस्टिक लावती माझ्या बरोबर, काजळ आयलाइनर लावती. हा हा छान छान दिसती ना. हा कशी दिसती?
Cute cute.
हा मला शोभती ना. मी माझ्यासारखी गोरी आहे का काळे?
गुरी.
हाय छान दिसते ना.
हम्म.
असं दे, ह्याच्या संग मी खेळते हा, म्हणजे तू माझ्या मांडीवर असू दे. ह्यानं खेळू.
ती काय सुशी आहे.
ही माझ्या नवऱ्याला देते ना मी.
हा दे
नवऱ्याला देते मस्तपैकी आम्ही I love you म्हणते हा म्हणून. हा ही पण मला उपयोग पडते. तशी तू चांगली आहे सागं, मला देतेस ना खेळायला वाशी वाशी. चांगली आहे ग बया माझं मूल, माझ्या मुलाला माहित आहे की ग, है ना. एका मम्माची माया कोणाला येते? पिल्ल्याला.
मला.
हा चालते. देऊ काही असू दे हा, ठेवू का?
हम्म. आणि पुन्हा माझ्या डॉलच्या उसुशीला ठेव.
बर हिला अशी उसुशी घालायची का? अशी थुकती ही थुकतो का?
हा, हळू हळू.
छान आहे ना ग?
हम्म.
अगं या गोंडस आहे ग, गोंडस आहे ग. छान आहे ग भावली, है ना? डोळा मिचकवती ना? हो हो, डोळा मिचकवती. हो है ना?
हम्म.
आता धर, जाते बाई. सासू ओरडायला लागली, अगं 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 करायला लागली. चल बाई, झालं बाई, स्वयंपाकाचा टाइम झाले, करते जाते बाई आता. मग शिव्या धर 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 लवकर, ठेव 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 ठेव.
आवड जा जा.
तिला इथं बसवल्या भाऊ. हं, धर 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 दे.
हा. जा जा.
खे पुन्हा दे मला खे द्यायला. हं? चालतंय, बाय बाय.
चलतेच. हे थांब.
meri jurny चॅनलला सगळेजण लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.